वाळूज परिसरात आज जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुकीसाठी शांततेत मतदान प्रक्रिया पार पडली. वाळूज सिडको महानगर एक, बजाजनगर वडगाव, रांजणगाव, शेनपुंजी, जोगेश्वरी, पंढरपूर व वळदगाव या भागांमध्ये सकाळपासूनच मतदारांनी उत्स्फूर्तपणे मतदानासाठी गर्दी केली होती. प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्तही ठेवण्यात आला होता. सकाळी मतदानाला सुरुवात झाली. वृद्ध, महिला व युवक मतदारांनी मोठ्या संख्येने मतदानाचा हक्क बजावला. काही मतदान केंद्रांवर सुरुवातीच्या टप्प्यात थोडी गर्दी झाल्याचे चित्र दिसून आले. मात्र संपूर्ण दिवसभरात कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. मात्र बजाजनगर वडगाव परिसरात काही ठिकाणी बोगस मतदान झाल्याचा आरोप नागरिकांनी केलाय. काही मतदारांनी सांगितले की त्यांचे नाव मतदार यादीत असूनही आधीच मतदान झाले असल्याचे सांगण्यात आले. त्यामुळे संबंधित मतदारांना मतदान करता आले नाही. याबाबत त्यांनी तात्काळ निवडणूक अधिकाऱ्यांकडे तक्रार केली आहे. या प्रकरणी चौकशी करण्यात येईल असे प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. संबंधित मतदान केंद्रांवरील सीसीटीव्ही फुटेज तपासले जाणार असून दोषी आढळल्यास कारवाई केली जाईल असे अधिकाऱ्यांनी स्पष्ट केले. एकूणच वाळूज परिसरात मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली असून सायंकाळपर्यंत समाधानकारक टक्केवारीने मतदान झाले. मतमोजणीच्या दिवशीच अंतिम निकाल जाहीर होणार असल्याचे सर्वच उमेदवार आणि समर्थकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. Ashok Sathe, M C N news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.
मी सुनील चंद्रकांत काळे, सरपंच, वडगाव कोल्हाटी, बजाजनगर. आज अ, जिल्हा परिषद पंचायत समिती सार्वत्रिक निवडणुका दोन हजार सव्वीस आज जी निवडणूक चालू आहे, आजपर्यंतच्या इतिहासात वडगाव कोल्हाटीची निवडणूक अशा प्रकारची झाली नाही की बोगस मतदान झालं होतं. पण आज हा जो पैशाचा सुळसुळाट आणि बोगस मतदानाचा सुळसुळाट जो चालू आहे, हे लोकशाहीला खूपच घातक आहे. आज सकाळपासून बघ बघण्यात येत आहे की राजेश महाविद्यालय, दगडोजीराव कॉलेज, जिल्हा परिषद शाळा वडगाव कोल्हाटी, योगेश्वरी शाळा, ते आपलं शांताई शाळा, प्रत्येक ठिकाणी बोगस मतदान अं, करण्यात आलं आहे. हे अं, चुकीची पद्धत आहे, असं होऊ नये आणि कोणाचा मतदानाचा अधिकार कोणी घेरू नये. आज जी महिला, आता एक महिला तुमच्या समोरच आता तुम्ही बघितलेलं आहे किंवा ती महिला म्हटली, बाबा मग हे मतदान का करायचं कशाला? जर असं जर असेल किंवा बोगस मतदान होत असेल तर आपण ते म- मतदानाचा अधिकार राहिलाच नाही ना आपल्याला, मग हे करायचं काय नेमके त्याचं या.